Roll sound, rolling, roll camera, action.
Rolling, Rambhau, कार्यक्रमात सगळा धांगड धिंगा झाला, पण सुरुवात कुठून झाली?
माझ्या आबरू गेली माहिती का सुभाषराव, पुरी सगळ्या बोंबलत होत्या माझ्यापाशी. अजिबात पटलं नाही बाळासाहेब, गावातले पुढारी इतकं नालायक असेल मग वाटलं नव्हतं.
सुरुवात तर तुम्ही केली उठून नाचायला,
माती उधळायला.
अहो मी नाचलो पहिल्यांदा, म्हणजे त्यांना रिस्पॉन्स दिला पाहिजे.
हो, तुम्ही रिस्पॉन्स दिला की गाणं आमिर तर काय बिंदासच उड्या मारायला लागले तिथं.
नालायक काय आता खानदान गाण्याला माझा चांगला संस्कार लाव.
मी गणाला म्हणतो कलेची दात करायला शिक तरी चालेल.
तिकडे बसा तुम्ही, तिकडे बसा,
रामभाऊ इकडे बघ.
पाच लाखाचा मारी ना मी.
उठा.
नागा शेजारी मुगूस नका नग बांधायला बसा इथे.
अहो कशाला म्हणजे ह्यांनी
मला मला समुद्रातून मारशील होय?
मग
मला तिथून मारायची काय कारण आहे? तुझ्या बापाचा होय समुद्र.
अर्धा समुद्र माझ्या बापाचा आहे, अर्धा समुद्र भारत सरकारचा आहे.
अगं गरीबाला असा मारायची भाषा करतोय, आम्हाला नको बाबा.
अजिबात नाही.
ते जातो आम्ही.
यार गप्पा मारा मारी, दही अंडीला बी तीच, गणेश उत्सवाला बी तीच.
नाही, रोज बार नको म्हणलाय तुम्ही आज.
त्यात काय टाकू नका अण्णा, वाळू छरा काही टाकू नका. गाणं आलं ते बंद करा. तुम्ही बोलता बोलत चालूच आहे. म्हणायचं हे बघा, उंच विचार करा. मी गावचा सरपंच आहे, इकडे घरवरचं कुणाचं काय किरकोळ चाललंय हे बघत बसू का काय सांगत बसू? उंच माय मी जरा उंच विचार करणार, मी सरपंच आहे, प्रथम नागरिक आहे असं म्हणायचं. तरी पण अण्णा कसं आहे, लक्ष राहू द्या. एखादी घटना दुर्घटना घरी घडली तर ती माझ्या होईल असं
नाही, इकडे सांगताल की न्यूज
सगळ्यांना.
ठरवायचं.
गाणं बरं काय खाली पाय खराब होईल.
अण्णा या की इकडं.
आव, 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 आव.
दिसला नाही दिला मला माहिती गेलाय.
ऐका ना सर, तुम्ही तिकडून नाही आता, तुम्ही ते दर्शन घेऊन घराकडे निघालाय तुमच्या. त्याजवळ म्हणतात अण्णा हा या, कधी आला? काय आलो रात्री उशिरा.
चेअरमन, अहो किती वेळा त्याच्या मुरुम टाकायचा? सारखा आता मागच्या सहा महिन्यापूर्वी मुरुम टाकलाय ना.
मुरुम टाकून कुठं प्रॉब्लेम सॉल्व्ह होते का सरपंच? अहो डांबार पाहिजे त्याला. लोक कमीत कमी मायसाला जाताना तरी लोकांना चांगलं वाटलं पाहिजे सरपंच.
वेळ लागतोय, काम सगळे होत्यात पण जरा वेळ लागतोय.
मेंबर ही चुकीचं आहे बरं का, पण तुम्ही दुसऱ्याला काम मिळले की तुम्ही तोंडवारी करायचं हे काय आपल्याला पटत नाही.
नाही नाही.
लक्षात राहू द्या.
हा हा कच्चा ना कळलं आम्हाला.
म्हाताऱ्याला जीव लावा ह्या वयात.
नाही काय करत.
नाटक बसवायचं म्हणून त्या पद्धतीने तयारी केली आहे. आता आपण सुरुवातीला बाळासाहेबांचं ती बघायचं चाललोय नाटक, तर ती चर्चा होती की कोण चांगलं करेल कोण चांगलं करेल.
नाही मला लागायची गाडी पाटलांना न्यायला लागतं या
तर आम्ही म्हणतो, मी म्हणतो की आयला बाळासाहेबच चांगलं क- करणार बरं का आपल्यापेक्षा.
नाही दुर्गेश महादेव नाही कोण.
हे काय बाळाला जमतं ह्यातलं, बाळाला जमू शकत नाही.
व्हॅन नाही व्हॅन.
Rolling, action.
Rambhau उचलली जिपकी लावली टाळाला, काल नाही टाळा टाळा बोलत होता हो. नाटकाची प्रॅक्टिस केली का?
माझं सिक्रेट असत.
काय सिक्रेट?
असा जी मी धमाका करणार आहे.
थोडी साथ द्यायला मरतोय वय, आबरू जाईल माझी तिथं.
अहो रातभर येतच आहे मी. सात द्या sir. Roll sound, rolling. Roll camera, rolling, action.
झोपाळा झोपाळ्यावर हल्लोय का?
चला, roll sound, rolling. Roll camera, rolling, rolling, action.
अहो, बाळू काका जाऊन द्या की राव मला.
होय
जायचं नाही, प्रॅक्टिस करायची.
बोलवा
आणि प्रॅक्टिस अशी का की तुम्हा दोघाचं नाट तुम्हा दोघाचं नाकट नाकट येतं ना,
Cut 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 cut, परत
परत यावं सर.
हा?
परत.
ह्याच त्यांचं कशाला, छो- छोट्याचं कशाला डायरेक्ट बोलवा बाळासाहेब वहिनीला, दाखवा कशी प्रॅक्टिस झाली असं घ्या बघा.
असं घ्यायचं का?
हा आपल्याला माहित नाही सर.
छोट्या नाटक करणार हे तुम्हाला माहितीच नाही सर, हे बाळासाहेब सांगणार आहेत.
काय माझी बायको अभिनय करते, भांडायला भांडकोळी असेल तर अभिनयात खतरनाक आहे.
अहो बाळासाहेब चढावर लावली, मी चांगला करतो का तू चांगला करतो, मी चांगला करतो का तू चांगला करतो, असा राग येणार का नाही बघत राहू.
कुणी काही करा.
मालक तुमचा मला काय दिसला?
माझा तुला काळ दिसला, माझा काळ तुला खाण्या अगोदर मी तुझी खांडोळी खांडोळी करून खाऊन टाकीन.
वा बाळू वा.
इकबाल साहब, एक कागज का कलम न मिळने से तारा पाकिस्तान नहीं जाएगा. हे भाई यार कुठं गेला असं तुम्ही म्हणायचे, बरोबर आहे की? हा, त्याचं काय चुकतंय यार. इकबाल कुठं गदर मध्ये आहे ना, बरोबर.
हा.
आता तिथनच घेऊ का पहिल्या प्रश्न परत घेऊ?
नाही नाही, तिथनंच घ्या, तिथनं चांगलं आले. आता तिथनं एक कागद का तुकडा तिथनं. आता हे कुठं गेला?
डायरेक्ट महाराजांपासून गदर.
परत तुम्ही म्हणाल काय बाळासाहेब किल्ले कोण कोणाला गेल्यावर गदर मध्ये गेला, हे कळलं ना?
किल्ले म्हणा गदर.
तू लगेच म्हणा कळलं ना? हा, हे माणूस असा आहे.
काकी का गेली मी का वैतागलो कळलं ना.
Roll sound, rolling. Roll camera, Rolling, action.
rolling.
Iqbal साहब, एक कागज का टुकड़ा नहीं मिलने से क्या तारा पाकिस्तान नहीं जाएगा?
इकडे कुठं तुम्ही गदरकडे निघाला किल्ल्यावरून?
ओ सुभाषराव, छोट्या बाळासाहेब,
त्याच्या डोक्याला ताप दिलाय. सुभाषरावच्यात गेलो, वहिनींचा नेहमीप्रमाणे स्वभाव, त्याचा बुकना केला, नाटकाचा सत्यानाश झाला, भट्ट्या भोल झाला. घरापुढची साफसफाई कोण करायची, मी का तो?
पहाटे एक वाजता पहाटे एक वाजता मला गाणी म्हणून कोण दाखवायचं, मी का तू?
ही सगळं तुमचं दिनचर्या पहाटे.
लांब ते म्हणणार.
चला ready, roll sound, roll camera,
Rolling,
rolling,
action.
कळलं? एक शब्द पण माघारी बोलायचा नाही.
एक नंबर.
बरोबर आहे, तो शब्द घालला पाहिजे.
अण्णा ए तू का
नाही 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 आमिर. अरे मग तुला बी मी बोलतो.
भुगा करीन भुगा, चालत करून टाकीन.
काय झालं?
शेवटला एकदम सीन संपायच्या टायमिंगला जा.
त्यांचा पेटलेला सण. काय झालं काय झालं अण्णा, ह्यो काय झालं म्हणाल ना तेच वेळ तुम्ही म्हणायचं काय झालं म्हणजे ह्यो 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 तुझा नकट्या चुलता माझ्या आली की हात उचलतोय. अहो नाही अण्णा भाव तसं नाही. ए, काय म्हणला ना तुम्ही?
त्याचा लेकीसाठी का बसतो?
अण्णा तुबळा नाही, अण्णा भोपळा आहे.
तुडवीन पाया खाली.
भाव
तुला काय माहित नाही, माझ्या लेकीला मारतोय हा.
ए चले मारणार.
ए येणार पुढं. ए, थांब, तुला तर ना आता चालत सोड, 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 सोड.
मार मार हे असेल तर. अरे छाती गोळी
सोड का ना तू. सोड. सोड, सोड. होणार पुढं. सोड.
अण्णा ही बा गोळ आहे का त्यात?
राग येते
एक ते मागं ठेव.
जमणारच नाही.
आली की चल ना, सगळं आलंय.
ए काढ प्रणव फोटो द्यायला दुर्गेशला.
हो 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 किती का मग ही
लावणी तयार केली तिथं ढिगारा.
आता लगेच मग म्हणू तुम्ही.
रेडी दादा बैल कोणाचा
मारचाल बिरचाल कोणाला तलवार या.
बर ए मित्रा, अं, तुला तलवार येत नाही तर बनवाय दोन तीन पिस्तूल बनव.
नाही तसलंही बनवत नाही आपण.
मग काय येतं तुला बनवायला?
अरे गाणं
नाही त्याला तो बनवून दे एखादी.
खुरपण बरोबर त्याच्या तुला माहितीये का, तू आता आता त्याच्या संग फिरायला लागला, मी लहानपणापासून त्याच्या संग फिरत जातो.
देऊ दे.
आम्ही कुठं गावाला गेलो का ना, तो काय म्हणतो माहितीये का, आमिर गावात गेला का ना की असं सांग, मी दोन पोरांना मारलं, मी तीन पोरांना मारलं, असं आपणच सांगायचं.
तुझ्या तुझ्या वेळेची गोष्ट वेगळी, माझ्या गो मी तुम्हाला माहिती आहे का?
लय लाबाड बोलते लागा छोट्या, तुला काय माहिती?
काय रे माहिती? तू आता कुठल्या भांडा बिंडात घड्याला कडी लावून बसतोय घरात आणि हे करतोय.
माझं लागा बचपन गेले त्यांच्या घरात, आणि तुम्हाला सांगतोय लागा.
ए इथंच आहे की आता तुमचं हे उद्या
घरी जा, आज ठेवीत नाही एकाला पण.
इकडे इकडे गेले ती.
इकडे नाही, मला इकडे गेलेलं दिसतंय ती झुरळ. ए तू गाप तू मा जा घरी बघतो.
काय झालं अण्णा पण?
त्यांनी माझ्या पुरीला लय त्रास दिलाय, आज ठेवत नाही, ती गाण्यामध्ये मध्ये करते.
अहो अण्णा,
घरातली माणसं आहे
ए, हे तुझा घरी सीमा, तू तुझा लाड नाडलाय, मला सण नाही.
अण्णा
ए, सर घरात ए, सर सर, मी आज ठेवत नाही त्याला कोण? ए, ए, सोडा, सोडा मला जाऊ द्या तुम्ही. हट.
हो एकदाच होऊ द्या खटका, तुम्ही मुक्त होता.
पण अण्णा आम्ही तुम्हाला कुठं होतं का कोण डोळ्याने बघितलं?
ओ ओ भाऊजी गप्पा म्हणा.
गेले गाडीत.